उपस्थित असलेले आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते रामभाऊ बोरकर, त्याचप्रमाणे आमचे राष्ट्रवादी आणि मातंग समाजाच्या वतीने कोथरूड भागात अत्यंत चांगले काम करत असलेले आमचे नेते सन्माननीय बापू डाकले साहेब, त्याचप्रमाणे आज हे जे आंदोलन होते ज्यांच्या नेतृत्वाखाली असे आमचे काँग्रेसचे नेते उमेश भाऊ कंधारे, त्याचप्रमाणे अण्णा गोसावी, या सर्वांच्या मार्फत या ठिकाणी नाला सुधार समितीच्या मार्फत हे आंदोलन या ठिकाणी घेतलं जात आहे. कोथरूडमध्ये अनेक ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसेल की या नाल्यांमुळे रस्त्यांवरती पाणी येते आणि पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या सर्व रस्त्यांवरती अक्षरशः 10 ते 12 फुटापर्यंत पाणी सोसायट्यांमध्ये घुसते. आज उमेश भाऊ कंधारेंचं या ठिकाणी आम्ही कौतुक करतो की अशा प्रकारच्या आंदोलनाला त्यांनी सुरुवात केली. आज PWD असू दे, पुणे महानगरपालिका असू दे, यांच्या ह्या सर्व घाणेरड्या कामगारामुळे, या घाणेरड्या कामामुळे कोणत्या तरी बिल्डरला हाताशी धरायचं, कोणत्या तरी या ठिकाणी जी नैसर्गिक व्यवस्था आहे ती कुठेतरी पूर्णपणे खोळंबली जाईल याकडे लक्ष न देता कोणतरी काम करायचं. या सर्व कामामुळे आज या ठिकाणी नैसर्गिक परिस्थिती बिघडत आहे. मित्रांनो, आत्ताच कंधारे साहेबांनी सांगितलं, 2016 साली या ठिकाणी जो DP plan आहे त्या DP प्लॅनमध्ये हा नाला दाखवलेला आहे. या नाल्यामध्ये तुम्ही संपूर्णपणे बघताल तर आज या कोथरूड गावाचं जे सीमा जो एक सीमेच्या ठिकाणी एक तो गावाचा पुरुष असतो, त्या पुरुषाची आज प्रतिकृती या ठिकाणी आहे. कंधारे साहेब सकाळी देखील या संदर्भात खूप चांगल्या प्रकारे या जो आपला सीमारेषेचा पुरुष असतो या संदर्भात खूप चांगली माहिती घेतली होती. आज तुम्ही या ठिकाणी बघा, या नाल्यामध्ये तो पुरुष आहे, म्हणजे थोडक्यात की ही बॉर्डर होती त्या गावाची, परंतु अशा प्रकारचे नाले कुठेतरी प्रशासनामार्फत कोणत्या तरी बिल्डरला हाताशी धरून कुठेतरी नैसर्गिक व्यवस्था बिघडवायचे काम करत आहे. या सर्व आंदोलनाला आम्ही वंचित बहुजन आघाडी आणि त्याचप्रमाणे सर्व पक्ष कंधारे उमेश भाऊंच्या मागं आम्ही सर्व पक्ष आहोत. धन्यवाद.
आज पुणे शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने महानगरपालिका असेल, महानगरपालिकेवरती अंकुश असलेला महाराष्ट्र प्रशासन असेल, हे काम प्रत्यक्षात जे चालू आहे हे काम नगर विकास खात्याकडनं होत आहे. महानगरपालिकेने आम्हाला या ठिकाणी काही प्रश्न उपस्थित करायचे. महानगरपालिकेने नगर विकास खात्याकडनं काही परवानगी घेतलेली आहे का? महानगरपालिकेने आपल्याकडं असलेल्या ओढ्या नद्या, ओढा आणि नद्या यांचं काम पाहणारं PWD खाते असेल, पाटबंधारे विभाग असेल, यांच्याकडनं कुठला अभिप्राय घेतलाय का? मी उपस्थितांना त्याचप्रमाणे पुणेकरांना या ठिकाणी आम्ही नम्रतेचं आव्हान करतो की अशा प्रकारे होत असलेल्या अन्यायकारक कामावरती प्रत्येक पुणेकरांनी या ठिकाणी आवाज उठवणं हे अत्यंत गरज आहे. आता या कामाच्या बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर जसं आता राजापूरकर बोलले की कोथरूडचा मूळ पुरुष याचं या ठिकाणी एक प्रतिकात्मक या ठिकाणी पुतळा होता छोटासा, की असे पुतळे आपल्याला अनेक वेळा ग्रामीण भागात पाहता येतील. आता या ठिकाणी आम्ही जे बसलोय हे ठिकाण म्हणजे कोथरूड गाव आणि एरंडवणे गाव याची ही सीमा, थोडक्यात वेस, या वेशीचं हे अनेक वर्षापासून या वेशीचा इतिहास आहे. हा इतिहासच महानगरपालिका बुजवायला निघालेली आहे. या ठिकाणी जो डीपी केलेला आहे, डीपीला सुद्धा मान्यता ही राज्य शासनाची घेणं गरजेचं असतं, क्रमप्राप्त असतं. राज्य शासनाला त्या त्या वेळेला डीपी ज्या ज्या वेळेला आपण करतो त्या त्या वेळेला राज्य शासनाकडनं तो अभिप्राय मागावा लागतो. महानगरपालिकेने असा कोणत्याही प्रकारचा अभिप्राय आम्हाला तरी आता पाहायला मिळत नाहीये. तर हा मनमानी कारभार हा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जर कोणासाठी केला असेल तर हा स्पष्ट उल्लेख दिसतोय, स्पष्ट दिसतोय की बिल्डरसाठी ही जागा ही महानगरपालिकेने बिल्डरच्या घशात घातलेली आहे.
या ठिकाणी काम जे चालू आहे हा नैसर्गिक प्रवाह आहे. हा नैसर्गिक प्रवाह अनेक ठिकाणी पुणेकरांना पाहायला मिळतोय की तो नैसर्गिक प्रवाह हा अडवल्यामुळं पुण्यामध्ये अर्धा पाऊण तास जर पाऊस पडला तर ते पावसाचं पाणी रस्त्यावर येतं आणि रस्त्यावर आलं तर आमच्या गाड्या आम्हाला पुणेकरांना मरणाला समोर जावं लागतं. याचा महानगरपालिका प्रशासन हा केव्हा विचार करणार? आमच्यासारखे कार्यकर्ते या ठिकाणी आज आंदोलनाला बसायची वेळ आली. महानगरपालिकेने अजूनही या ठिकाणी घेतलेला निर्णय हा मागे घ्यावा आणि केलेल्या कामाची पुणेकरांना भरपाई द्यावी. नुसतीच भरपाई नाही तर ज्यांनी या चुकीच्या पद्धतीने काम केलंय, चुकीच्या पद्धतीने आदेश काढले गेले, त्या आदेश काढणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कडक कारवाई होणं हे आमच्या दृष्टिकोनातून क्रमप्राप्त असेल. बरंच काही या ठिकाणी आम्ही आंदोलन करत राहणार आहोत. मनमानी कारभार या बाबतीत आम्ही या ठिकाणी चालू देणार नाही. ज्या कोण्या बिल्डरनी हा घाट घातलेला आहे, हा घाट आम्ही काही करून हा घाट त्यांचा पूर्ण होऊ देणार नाही आणि पुणेकरांना हा नैसर्गिक प्रवाह जो आहे हा नेहमीप्रमाणे चालू चालू स्थितीत पुन्हा आम्ही प्रस्थापित करण्याचा आमचा हा प्रयत्न असेल, हा कायम आमचा प्रयत्न असेल. या ठिकाणी आलेल्या सर्व सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये जे उमेश कंदारे असतील, योगेश राजापूरकर असतील, आमचे बापूजी बापूजी ढाकले असतील, या सर्व जयदीप पडवळ असतील, संदीप मुकाटे असतील, सर्व सर्व राजकीय पक्षांच्या वतीने या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे या सर्व राजकीय पक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांना या आंदोलनास मी हार्दिक शुभेच्छा देतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या आंदोलनात सहभागी असेल एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.